नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बघू आज कोण कोण लाईव्ह येते. जर चला आजच्या लाईव्हमध्ये जर कोणी आपले सबस्क्रायबर असतील तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा तुम्ही कुठून आहेत. मित्रांनो, काल रविवार 29 तारीख, आज सोमवार 30 तारीख आणि उद्या मंगळवार. उद्या मंगळवार 31 तारीख, या वर्षीचा शेवटचा दिवस. आणि त्यामुळं मागल्या वर्षी आपण काय केलं, काय नाही केलं, या सगळ्या गोष्टी पाठीमागं ठेवून उद्याच्याला लोक एन्जॉय करतील 31 डिसेंबरचं. प्रत्येकाला प्रत्येकाची 31 डिसेंबर एन्जॉय करायची पद्धत वेगवेगळी. काही ठिकाणी लोक मौज मजा करतात शेवटचा दिवस आहे म्हणून. काही ठिकाणी पूजापाठ केला जातो. वेगवेगळी पद्धत आहे. पण नवीन वर्ष आहे, नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आपण सगळे तयार आहोत. परंतु मित्रांनो, नवीन वर्षाचं स्वागत करत असताना असं काय नको व्हायला की जेणेकरून स्वागत राहिलं लांब आणि दुसऱ्याच गोष्टी नको व्हायला, म्हणून सगळ्यांनी काळजी घ्या. नवीन वर्ष एन्जॉय करताना व्यवस्थित एन्जॉय करा. लाईव्ह कुणीच आलेलं नाही. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात चांगली व्हावी आणि तुमच्या आयुष्यामध्ये भरभराटी यावी, आनंद यावा, ही ईश्वरचरणी प्रार्थना. चला, लाईव्ह कुणीच नाही आज, त्याच्यामुळं आपण थांबू या ठिकाणी. चर्चा करायची होती, बोलायचं होतं, पण लाईव्ह आज कोणी दिसत नाही. ठीक आहे, आपण मित्रांनो रोज संध्याकाळी 7:30 ते 8 ह्या वेळेमध्ये लाईव्ह येणार आहोत आणि त्याच्यामुळं ना आपल्या sandip nk चॅनलवरचं लाईव्ह नक्की बघा. दररोज संध्याकाळी 7:30 ते 8 ह्या वेळेमध्ये आपण लाईव्ह येणार आहोत. तर ठीक आहे, बाय बाय मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असताल तर एक लाईक करायला विसरू नका. ठीक आहे.